नमस्कार. 400 कोटी रुपये तुमच्या तालुक्यात आजच्या सभेमुळं मिळणार आहेत म्हटल्यावर काय टाळ्या बाजूला त्याच्या आयला का तुम्ही माणसावा काय असं हे बी सांगावं लागते. तिच्या लई येडी जात आहे आपल्या, आता काय काय करावं. अरे रामदेव बाबा शहरातल्या लोकाला टाळ्या कशा वाजवायच्या त्याच्यासाठी पैसे घेते, <laughs> वाजवायची कशी. आणि त्याच्यात एक गंमत आहे, 5 मिनिट जर टाळी वाजवली तर 1 महिना आयुष्य वाढतंय. तुम्हाला ज्याला ज्याला आज 1 महिना आयुष्य वाढवायचं आणि वाजवा कसं वाजवतात असं. मी एक काबर सांगितलं तुम्हाला, तर अजून भरत शेठ बोलणार आहेत. हा माल आहे माल त्यांच्यापाशी, ऐकलं का? म्हणून त्यांना खुश करायसाठी मी तुमच्यासाठी खुश करणार गेलो, उद्या त्यांना माझ्या गावात घेऊन चालला. म्हणून
असणारे आमदार सदाभाऊ खोत साहेब यांचा सत्कार डॉक्टर रवींद्र आरळी सर यांनी करावा अशी मी त्यांना विनंती करते.
महाराष्ट्रात दोघं शाणे निघाले गोपीचंद मायला. पण आज मी पहिलं नेणार होतो, पुन्हा गोपीचंद एवढा चाबर निघालो, माझ्या आधी लागलो इकडं. काय लय अवघड आहे. तर तुम्हाला भरत शेठ योजना हे गोपीचंद हल्ल्याने आणावं लागतं याला, इतक्या मायला याला नीट होईना याला. तर तुमच्या तालुक्यात काय काय घोषणा करायची आहे ते भरत शेठ करणार आहेत. मी का आला माहितीये का तुमच्या कार्यक्रमाला? इकडून मुंबईला मंत्री पळणी म्हणून धरून न्यायचं आपल्या गावाला म्हणून मी आलो बरं का. माई शपथ, दुसरं काही स्वार्थ नाही. आणि दुसरं स्वार्थ असं की गोपीचंदचं माझं खूप दिवसापासून चालू होतं की आपणाला इतर काहीतरी करायचं आहे. मी गोपीचंदला सांगितलं पण ते डोक्यात बसत नव्हतं. आणि आमच्या दोघांची चर्चा झाली आणि आज म्हणलं चला भरत शेठ येणार तर आपण बी यावं. सदाभाऊ, स्टेजवरचे सगळे सन्मान्य मंडळी, मी सगळ्याचे नावं घेत बसत नाही. डॉक्टर आरळी आमचे मित्र आहेत काय. आणि आता मला काय सांगायचं आहे की यांनी सांगितलं की 550 मिलीमीटर पाऊस आहे, आता 64 गावात आलंय, अजून 60 गाव राहिल्यात. म्हणजे तुमचं नीट व्हायची कवा वेळ आली आहे? जेव्हा पंगत उठले तेव्हा तुमचं नीट होणार आहे. पावसाचं कसं आहे आता भरत शेठ, तुम्ही मी लहान असताना पाऊस कसं पडायचा? नक्षत्रावर. ज्याचे ज्याचे केस पांढरे आहेत त्यांनी तुमच्या माईची शपथ घेऊन खरं सांगायचं, नक्षत्रावर पाऊस पडायचा का नाही? माझ्या लातूर जिल्ह्यात कसे नक्षत्र होते? पडला उतरा भात खैना कुत्रा, पडला मगा ढगाकड बघा, पडला हस्त शेतकरी झाला मस्त, पडल्या स्वाई साथी पिकतील माणिक मोती, पडल्या चित्ती पडतील भीती, आला पोळा आणि पाऊस झाला भोळा. असं होतं का? आता आहे का? आता नक्षत्रावर पाऊस नाही. पहिलं नक्षत्र होते 27, आता नक्षत्र आहे 2, एक ढगफुटी नाहीतर बोंबला, दुसरं नाहीच काही. आणि अशा काळामध्ये ह्यांचं नीट करायचंय. किती अवघड खेळ आहे. ऐकलं का? लय तुमचं नशीबच रे माई शपथ अशा वेळेला. हा, तर तुम्हाला एक महत्वाची गोष्ट सांगणार आहे. बाबा रे, तुमच्या इथं पाऊस का नाही? टकल्या माणसाच्या डोसक्यावर पाणी टाकलं तर थांबल का हो? नाही. तर तुमचा तालुका म्हणजे टकलंय, झाड आहे का? पाणी राहील का? पाणी राहत नाही. जिथं जिथं झाड आहेत, दोन गोष्टी लक्षात घ्या. पाऊस पडायचा असेल झाड लागतंय, पडलेलं पाणी जमिनीत मुरवायचंय, झाड लागतंय. तुमच्यात झाडच नाही म्हणून पडलं बी नाही आणि पडलेलं मुरलं बी नाही. बरोबर आहे का? आणि मग तुम्ही आता नीट करून घ्यायच्या नादात लागला म्हणून मी म्हणलो चला आपला बी काही योगदान असेल तर आपण जाऊ बांबू लागवड सांगू. बांबू लागवड का करायची मी आता तुम्हाला दाखवलं. मी जास्त वेळ बोलणार नाही, मी तर 2-3 तास बोलत असतो, पर तेवढं बोलायचं नाही. मी तुम्हाला सगळ्याला एक विनंती करणार आहे की ह्या बसमध्ये लागलेलं लाकूड बांबूच आहे, ते तुम्ही बघावं. मी फक्त तुम्हाला बांबूपासून काय तयार होतंय एवढं सांगून मी माझं भाषण संपवणार आहे. हे माझा चष्मा आहे, बांबूचा आहे. ही माझी घड्याळ आहे हातातली, ही बांबूची आहे. हे आता पडळकर साहेबाला जी घड्याळ दिली ती बांबूची आहे.
म्हणजे तुम्हाला जरा कळाव ना खेळ सगळा काय आहे ते. एक कोणतरी अरे इकडं, एक जण कोणतरी या. आता बघा, हे टी शर्ट आहे, हे टी शर्ट बांबूच आहे. थंडीत घातलं तर गरम होतंय आणि गरमीत घातलं तर थंड होतंय. हे टी शर्ट कशाचं आहे? बांबूपासून तयार झालेलं आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर हे पायमोजे आहेत. पायमोजे कशाचे आहेत? बांबूचे आहेत. हे बांबूचे पायमोजे पायाला पाणी येऊ देत नाहीत. ज्यांना कोण सॉक्स घालणार आहेत, कलेक्टर साहेब हे घालून बघा जरा. डायबिटीज जर असेल ना तर ह्याच्याशिवाय दुसरे सॉक्सच तुम्ही वापरू शकत नाही. हे ह्याचं गुणधर्म आहे. कॉटनचे सॉक्स 2 दिवस वापरलं तर तिसरे दिवस कोण जवळ बसू देत नाही. वास येऊ तुझ्या मायला उठ म्हणतात. हे महिनाभर जरी वापरलं तर वास येत नाही. त्याच्यानंतर आता एक काही डायरी आहे, ही डायरी बांबूची आहे. त्याच्यानंतर हे काय एक कॉफीचं मग आहे, हे काय कॉफीचं मग, हे बी बांबूचं आहे. त्याच्यानंतर पाण्याची बाटली, हे काय पाण्याची बाटली बांबूची आहे. अजून आता सकाळी उठून आपण ब्रश करतो तो, हे ब्रश बांबूचे आहेत. किती नमुन्याचे लागेल तेवढे, का 4-5 नमुन्याचे. कंगवा बांबूचा. एवढंच नाही, बेंगलोरचं विमानतळ बांबूचं झालंय. लोकसभेमध्ये 5.5 लाख स्क्वेअर फीट फरशी नरेंद्र मोदी साहेबांनी बांबूची केलेली आहे. आपल्या देशात 70,000 कोटी रुपयाचं लाकूड आयात करावं लागलेलं आहे. आपल्याकडे आता लाकूड शिल्लक राहिलेलं नाही. आणि मग काही दिवसांतर 1 लाख कोटी रुपयाचं लाकूड आणावं लागणार आहे परदेशातून. ते जर करायचं असेल, ते जर बंद करायचं असेल तर बांबू लागवड करावी लागणार आहे. आता मी तुम्हाला एक शेतीतले 2 प्रश्न महत्वाचे सांगतो. एक सांगितलं तुम्हाला मी पाणी, दुसरं तुम्हाला गडी मिळतं का हो? गडी शेतात? गोपीचंदजी सांगलीला गेले लोक, तिकडे बेंगलोरला गेले, मुंबईला गेले, पुण्याला गेले आणि इकडे शेतात गडी मिळत नाही. आमच्या काळात कसं होतं, आमच्या बापाचे पाय दाबायला गडी, डोसक चेपायला गडी, हात दाबायला गडी. आता आपल्याला गड्याचं दाबावं लागतंय, चल रे शेताला चल रे. उलट झालंय, गडी मिळत नाही आणि पाणी लवकर येत नाही, मग शेती कशी व्हायची? आणि मग आता शेती करायची बगर गड्याची. एकदा का बांबू लावलं की त्याला खुरपण नाही, दुंडण नाही, कोळपण नाही, खन्नी नाही, बांधणी नाही, फवारणी नाही. मग करायचं काय? कुंभाराकडे जायची आणि एक चिलीम घ्यायची, बांबू लावलं, या मारा मजेशीर धंदा आहे. ऐकलं का? एवढं मस्त शेत आहे. अरे तुमच्याकडे पीक कोणचं आहे? काय पेरता तुम्ही? ज्वारी आणि बाजरी. ज्वारी पेरणार आपल्या बायकोला लुगडं सुद्धा घेऊन देऊ शकत नाही. नंदकुमार साहेब, देशाला स्वातंत्र्य मिळालं त्यावेळेस 55 लाख हेक्टर मध्ये ज्वारी होती, आता ती 3-4 लाखापर्यंत आली आहे. आपण जगाला, सगळ्या सगळ्या जगाला आपण श्री अन्न खाऊ घालायची कल्पना करू लागलोय. मी ॲग्रिकल्चर, मी शेतीमालाला तुमचे जे भाव ठरता ते मी राज्याच्या कृषी मूल्य आयोगाचा दुसऱ्यांदा अध्यक्ष आहे, नंबर 1. आणि दुसरं काय, मी 2 पद या देशात भोगणारा मी एकमेव मनुष्य आहे. शेतमालाला भाव कसं ठरवायचं याच्यासाठी नरेंद्र मोदी साहेबांनी देशातल्या 7 लोकांची कमिटी केली आहे. भारतातले 7च तज्ज्ञ, त्याच्यात मी आहे. म्हणजे वरून बी मीच आहे आणि खालून बी मीच आहे. त्यामुळे तुमचा बाजार कसं होतंय मलाच माहिती आहे. ऐकलं का? मला जर तुम्हाला एकट्यात धरलं की तुमचं कसं कसं होतं सगळं सांगू शकतो मी तुम्हाला, तुमचं काय होणार आहे, कसं होणार आहे, का होणार आहे. आणि म्हणून तुमच्या ज्वारीमध्ये 5-10 हजार सुद्धा एकरला शिल्लक राह, कडबा शिल्लक राहते का नाही मला सांगता येत नाही. इमानदारीने सांगा बरं, कडबा शिल्लक राहतंय का? कडबा सुद्धा शिल्लक राहत नाही, अशी ज्वारीची परिस्थिती आहे. मी तुम्हाला शब्द देतो.